पाहिजे. महायुतीच्या सन्माननीय शिवसेना गटाचे मुख्यमंत्री राज्याचे एकनाथ शिंदे साहेब, डेप्युटी सीएम सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब, हे तीन कार्यक्षम या राज्याचे मंत्री आणि उपमुख्यमंत्री हे एकत्र काम केल्यामुळे तुम्हाला सांगतो एकूण कामाचा स्पीड काय असेल, सिंगल काही डबल इंजिन नाही तर हे ट्रिपल इंजिन तुम्हाला सांगतो काम करत आहे. आणि प्रत्येक आमदाराचा त्या त्या मतदारसंघामध्ये स्वतःसाठी काय निधी आणतो याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. आपण हे लक्षात घेतलं नाही. विशेषतः माझ्या माता भगिनी या ठिकाणी आहे की आपल्या मुलांना चांगला एज्युकेशन दर्जा घडवायचा असेल, चांगलं इंडस्ट्रियल ऑरा आपल्याला पाहिजे असेल आणि आपल्या पिढ्या तुम्हाला सांगतो पुण्यासारख्या मुंबईसारख्या ठिकाणी जिथं तुम्हाला सांगतो लोकसंख्येचा विस्फोट झालेला आहे, त्या ठिकाणी कुठलीही सुरक्षेची भावना नाही, निसर्गदत्त जीवन नाही, आपलेपणा राहिलेला नाही, अशा संस्कृतीच्या बाहेर राहून आज तालुका स्तरात एक 30 टनचे की तुळजापूर असेल, बार्शी असेल, तर इथं तुम्हाला सांगतो खरं सौदार्य पुण्याने सौख्यभरे जीवन जगता येण्याची आपल्याला मात्र एक चांगली संधी आहे. आणि खरोखर एकेकाळी पुण्यामध्ये असणं म्हणजे सुदैवी समजलं जायचं, परंतु आज तालुका शहर खऱ्या अर्थाने सक्षम बनत चाललेले आहे. आणि म्हणून माझी एक तुम्हाला विनम्र विनंती आहे की जो राजाभाऊंनी आता गिअर घेतलेला आहे, एक जो मोसम ज्याला म्हणतो आपण, जर एखादी गाडी मोसमात असेल, तुम्ही ड्रायव्हरचं किन्नरचं बोलणं कधी ऐकलेलं असेल की गाडी आता मोसमात चालली आहे आणि या मोसमामध्ये चाललेल्या गाडीला जर कुठला स्पीड ब्रेकर लागला, याला कुठेतरी गाडी थांबवावी लागली, तर तुम्हाला सांगतो होणारं नुकसान हे आपल्या मतदारसंघाचं नुकसान, हे तुमचं आणि माझं नुकसान आहे, लक्षात घ्या. आणि आपण काय करतो, नाही नाही त्यांची हवा आहे. अरे काय हवा काय, अरे तुम्हाला इथं राजभवनी खावा दिलाय, खावा ना. हे सोडून तुम्ही नुसती हवा आणि हवा म्हणजे काय करणार आहे? मला काय विरोधी उमेदवारांना जास्त बोलायचं नाही, परंतु तुम्ही तुमचा स्वार्थ तरी बघा, तुमचा व्यक्तिगत स्वार्थ बघा. आज 650-700 कोटी रुपये सिंचनाचं काम जे अपूर्ण राहिलेलं काम अगदी तातडीनं तुम्हाला मी सांगतो ते सिंचनाचा प्रश्न मार्गी लावला. बार्शीच्या अवतीभोवतीच्या परिसरामध्ये फिरत असताना आज पाण्याच्या पाईपलाईन्स त्या ठिकाणी दिसायला लागल्या. पाटीदार पद्धतीनं पाणी हे शेतकऱ्याच्या सिंचनाच्या नियोजनासाठी पाणी मिळणार आहे. आणि याचा एकूण बार्शीचं मार्केट हे 70% हे टोटल ॲग्रिकल्चर प्रोडक्शनवरचं मार्केट आहे. जर त्या ठिकाणी शेती उत्पादन चांगलं झालं तर बाजारपेठ तुमच्या आमचा आनंदाने हसायला लागते, खेळायला लागते. आणि जर आपल्याकडे नोकरदार वर्ग मर्यादित आहे, इंडस्ट्री मर्यादित आहे, परंतु आज जर ॲग्रिकल्चर सिंचनाच्या कामामुळे राजाभाऊंनी ते टार्गेट ठरवलं आहे की 1 लाख एकर आणि आता डिसेंबरमध्ये 12,500 एकर क्षेत्र सिंचनाखाली त्या ठिकाणी येत आहे. आणि हे सगळं कशामुळे घडत आहे?
तर वर महायुती बसणारे जे नेते आहेत त्यांना राजाभाऊंच्या कामावर विश्वास आहे आणि त्यांना माहित आहे की धडाडीनं काम करणे, माणसं त्या ठिकाणी काम करतात, त्यांच्या मतदारसंघासाठी काम करताय. तुमचा माझा फायदा हा तुमच्या माझ्या अर्थकारणामध्ये आहे. जर हे 1 लाख सिंचनाखालचं एक क्षेत्र जर आलं आणि आपण 1 लाख रुपये एकराला उत्पादन जर आपण त्याच्या ठिकाणी ऊसाचं साधं उत्पादन घेतलं तर तब्बल कितीतरी हजार कोटीचं मार्केट बार्शी शहर त्या ठिकाणी पडणार आहे. तुम्हाला मला पुण्याला मुंबईला जायची आणि नव्याने व्यवसाय तुम्हाला पाडायची गरज पडणार नाही. हे साधं सोपं सूत्र आपण लोकांना अतिशय जागृतपणे सांगितलं गेलं पाहिजे. अन्यथा तुम्हाला सांगतो, हवेच्या ह्याच्यावर तुम्ही गेला तर हवा खायची पाळी फक्त आपल्याला, बाकी काही मिळणार नाही तुम्हाला सांगतो. कारण गल्लीपासून राज्यापासून दिल्लीपर्यंत सत्ता आज तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची आहे, बरोबर आहे. आणि मग अशी सत्ता असताना हा एक सुवर्ण योग त्या भागातला आमदार त्या पक्षाचा जर असेल तर त्या ठिकाणी त्या नागरिकांचं हित तुम्हाला सांगतो लक्षात घेऊन जास्तीत जास्त निधी आणला जातो, दिला जातो आणि कामं केली जातात. तुम्हाला मी सांगतो, ही कामं जर पैसे नसते दिले तर हा 100 कोटी पाटील सर रोड दिसला असता का? आज जे जुने झालेले उपसाहेबांच्या काळामध्ये झालेले जे रोड आहे, जे खराब झालेले रोड आहे, त्याच्यावर आता अस्तरीकरणाचं सुद्धा काम मी येते आता पाहिलं, अतिशय चांगला रोड पैकी साहेबांनी त्या ठिकाणी करून आणलेला आहे. म्हणजे हे दर्जेदार रोड सुद्धा काम चांगलं चाललेलं आहे. म्हणून तुमच्या माझ्या हिताचा लक्षात घेऊन बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु तुमचा माझा सगळ्यांचा विचार करून एकूण साकल्याने सगळ्या बार्शी तालुक्याचा विचार करता केवळ सिंचनाचा विषय नाही तर MIDC मध्ये मिळणारं पाणी, वैरागला मिळणारी MIDC तुम्हाला मी सांगतो, एकूण परिक्षेत्राचा विचार करता तर आपल्याला ऊर्जावान होण्यासाठी, आर्थिक सक्षम बनण्यासाठी एक अत्यंत चांगली वेळ आहे. परंतु अशामध्ये जर काही बार्शीकरांनी जर राजाभाऊंना लीड दिला नाही, अर्थात राजाभाऊंना लीड मानण्यापेक्षा राष्ट्रवादी पक्षाच्या अधिकृत ज्या उमेदवार आहेत, महायुतीच्या उमेदवार आहेत, आमच्या उमेदवार आहेत, लक्षात घ्या, तुमच्या आमच्या उमेदवार आहेत, यांना जर लीड मिळाला नाही तर राजाभाऊंचा तुम्हाला सांगतो राज्य दरबारातला मान त्या ठिकाणी कमी होणार आणि त्यांचा मान जर कमी झाला तर त्यांना धन कमी मिळणार आहे आणि त्यांना धन कमी मिळालं तर लक्षात घ्या, पर्याय नुकसान हे बार्शीकरांच्या नागरिकांचं आहे. हे तुम्ही पटवून सांगितलं पाहिजे. आम्ही घसा करून प्रत्येक मतदारसंघामध्ये सांगतोय की तुमचा त्याच्यामध्ये काय फायदा आहे. फोन केले चांगली गोष्ट आहे, लोकसंपर्कातले नेते आहेत, चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला तुमचं हित कशामध्ये आहे ते कळालं पाहिजे. आणि जर हे हित कळत नसेल तर आपल्यासारखे कपाळ करटे आपणच आपण आपल्याला म्हटलं पाहिजे. म्हणून माझी प्रामाणिकपणे आपल्या तरी किमान पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, हो आपली विनंती आहे की येत्या 7 तारखेला आपण कमीत कमी विचारपूर्वक करून आपल्या भोवतीच्या लोकांना बरोबर घेऊन तुम्हाला मी सांगतो घड्याळाच्या चिन्हावरचं बटन दाबून आपण सौ अर्चनाताई पाटील यांना प्रचंड मोठ्या संख्येने विजयी केलं पाहिजे एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.